ए बाई, चहा दे पटकन, पटकन चहा दे पटकन. काय हसताय काय भाई?
कुछ नहीं. कितने चाय चाहिए?
आता अर्जंट एक मुक्ताला दे ते, नाहीतर नहीं तो वो हमारे रूम में ना वो सामान और गौरव दोनों को तोड़ेगी. जे- दे, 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 दे.
देता हूँ.
का हसताय तुम्ही? हा, माझा पप्पा दादांवरती पूर्ण विश्वास आहे, तर नक्की जमणार आहे.
काय?
पप्पा दादा, तुम्हाला एक आयडिया देऊ? तुम्हाला कसं ते गल्ल्यावर बसून ओरडायला आवडतं बघा, तसंच बोलून टाका, जमेल बघा तुम्हाला. हा.
अरे पण काय करायचंय?
पप्या दादा, म्हणजे माझं शिक्षण फक्त बारावी पर्यंतच झालंय, पण मला एक गोष्ट कळली नाही की तुम्ही बालकवींना लहान कवी का समजलात?
ये बाल कवि कौन है?
आनंदी, आनंदी को हम बालकवि कहते हैं, वो है ना, इसलिए तुमको इतना काफी है. अभी जल्दी चाय दो और लक्ष्मण तुम्हारे जवाब का सवाल मैं बाद में दूंगा.
जवाब का सब? हाँ.
सवाल का जवाब.
कानाखाली देऊ का? दे ते, चल.
एक काम करा, हं? त्या साहिलला तुम्हीच एक मेल लिहा आणि त्यात त्याला सांगा म्हणा बास झालं आता आम्हाला इथं सगळे टास्क पाठवणं, त्यापेक्षा नेहाला शोध, आणि नाहीतर नेहाला शोधताना काय होतंय ते आम्हाला लिहून पाठव म्हणाव.
मलाही असंच वाटत होतं, पण हा मेल फार इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे तू चहा पी, चिडू नकोस.
भाई चहा सगळ्यांसाठीच केलाय. काय सगळेच जण विचित्र वागतात ना, पण पहिला मान मुक्ताचा, कारण ती चिडली आहे. पिवळा घे, पिवळा कड, पिवळा बोल.
घशात घालू का चहा आता? पिवळा म्हणे. चहा कडक देई सर्वांना रंगत. आ काय चहा एक नंबर. <laughs> पप्या पप्या कसं करणार आहे सगळं? लय अवघड पेपर आहे राव. <laughs> हसकी.
भाई उगाच केला चहा तुझ्यासाठी. भाई चहा प्यायल्यावर पार्टीच बदलली तू.
मुक्ताचे फोटो, आनंदीच्या वाढदिवसाचे फोटो पाहिले, खूप बरं वाटलं.
पण माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे की खूपच इमोशनल झालंय वातावरण. आता थोडी गंमत करूया. अरे गंमतच करतोय आम्ही, उगाच काय बच्चन देतो.
गंमत सुचली की लगेच पप्या आठवतो.
हो आता तुला सिरियसली घेण्यासारखं तू माणूस आहेस का मुळात?
वाचते पुढचं वाच.
हस ना.
तर गंमत अशी की मला आत्ता जेव्हा पप्याची आठवण येते तेव्हा मुलींसमोर मान आणि डोळे खाली घातलेलाच पप्या आठवतो. सो माझी अशी इच्छा आहे की पप्याने बिनधास्त न घाबरता गोविंदा स्टाईलने डोळ्यात डोळे घालून एका तरी मुलीला प्रपोज करावं.
बाई झालंय ते, ते ट्रूथ अँड डेअरच्या वेळेस केलं होतं ना प्रपोज हिला.
साहिल किती परफेक्ट ओळखतो ना याला. पुढची लाईन त्याने हीच लिहिली आहे. ट्रूथ ऑर डेअर मध्ये परीला जसं प्रपोज केलं होतं तसं नाही, सिरियसली लग्नाची मागणी घालायची आणि प्रपोज असं करायला हवं की तिला होकार देण्याशिवाय पर्यायच नाही राहिला पाहिजे. आता ती मुलगी कोण, जोनिता की अजून कोणी, पप्याची तयारी कशी करून घ्यायची हे सगळं तुम्ही ठरवा. पप्या ऑल the best, चिडू नकोस, गंमत म्हणून करून बघ. आणि टास्क पूर्ण केलीस की तुला जे वाटतंय ते शब्दात मांडून मेल कर.
हे बाई हट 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 हट, नाही मी नाही मी नाही काही करणार आहे असलं काहीतरी.
ए not fair हा पाप्या, कम ऑन यार, साहिलसाठी.
ए बाई माझं काही प्रेम नाही आहे साहिलवर.
अरे मग आम्ही आहोत ना.
ए तुम्ही आता ठीक आहे पण मला जमणार नाही, मी नाही करणार.
अरे पण का?
का म्हणजे काय बाई, ज्या गोष्टीसाठी मी घर सोडलंय, आईशी भांडलोय, लग्नाच्या मागे लागते म्हणून, तर त्या गोष्टीला काही अर्थच राहत नाही ना. बाई तू सांगायला काय अर्थ आहे हे सगळं सारखं मागणी घाल, प्रपोज कर, हे मुलीसमोर जाऊन उभं राहा, हे असं काहीतरी प्रोफाईल उघडायच्या, मुलींना फोन करायला लावायचे, या सगळ्या गोष्टींना काय अर्थ आहे? मला वाटलं काहीतरी चांगलं असेल यावे. एक दिवस एकटा अख्खं हॉटेल सांभाळून दाखव वगैरे असलं काहीतरी. हे काय नाटक प्रपोज विपोज, मला जमणार नाही. हट.
समजून तर घे.
ते मला नाही जमणार मुक्ता, कोणी काहीच बोलू नका, मला जमणार नाही, मला अजिबात आवडलेलं नाही हे.
अरे अरे पप्प्या, अरे काय राव किती चिडतो. हा
काय करायचं मग? कोण समजतो साहिल स्वतःला? बाई तुमच्या सगळ्यांसाठी काहीतरी इमोशनल आणि कॉमेडी म्हणलं की मी बाई पप्प्याची बंकस करून ठेवली आहे.
अरे असं कुठं आहे? आता मी जेव्हा ते सगळं केलं, ते रॅम्पवॉक, मग तो फ्रॉक, ते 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 आलं नाही मला करायला, तेव्हा बंकसच केली ना माई सगळ्यांनी.
मी नाही केली बंकस बाई.
बरोबर आहे, तू नाही केली बंकस, पण पण तू येऊन मला बोलला ना, हा एकदा करून बघ, ट्राय मार बघ, तुला कॉन्फिडन्स येईल. ते ऐकलं मी.
काय पण असेल पण करून पाहिलं नाही एकदा.
अरे भाई, पण तुझी गोष्ट वेगळी होती, तुझी गोष्ट तुझ्या पुरती होती, इथे दुसरी व्यक्ती आली ना भाई.
अरे हो पप्या, पण त्याच्यातला पॉइंट बघ ना. आता समज, हे बघ, तू आधी पोरींना लय घाबरायचा, हा, तुला अजिबात वाटायचं नाही पोरींशी आपण बोलू शकतो. पण मग आम्ही तिघी इकडं आलो आणि मग तू आमच्याबरोबर कम्फर्टेबल झाला नाही. पण आता समजा आम्ही तिघी सोडून कोण, म्हणजे बघ, म्हणजे आता जोनिता आली तर तुला वाटतं का कम्फर्टेबल? नाही. अरे तोच तर पॉइंट आहे साहिलचा. म्हणजे बघ, आता इकडनं बाहेर पडल्यावर तू कुठं गेलास, तुला काय काम असलं आणि आजूबाजूला पोरी असल्या तर मग तू काय करणार आहे, कसं करणार आहे काम? हा, ए बघ, तुला माझी एक स्टोरी सांगते. हा, मला ना इंचाची लय भीती वाटायची.
त्यालाही कशाची तरी भीती वाटायची हे ऐकून मजा वाटते मला.
Scorpion.
माझी माय एकदा चुलीजवळ स्वयंपाक करत बसली होती आणि तेव्हा आला ना इंचू. माझी माय गेली पळून तिकडनं. ती म्हणली आता इंचू जाईपर्यंत मी नाही चुलीजवळ जाणार. मग काय, लय भूक लागली होती. आता तर इंचू जाईपर्यंत आम्हाला जेवायलाच नसतं भेटलं. मग काय नाईलाज म्हणून मी गेले आणि मारला त्या इंचवाला. मला पण लय भीती वाटायची इंचाची, पण तेव्हा काय ऑप्शनच नव्हता ना. एकदा मारला इंचवाला मग गेली भीती. तसंच आहे रे पप्या, एकदा भिडून बघ तू, भीती निघून जाईल तुझी. मला कसं बोललेला कॉन्फिडन्स वाढन बघ, तसंच तुझा पण कॉन्फिडन्स वाढन. अरे एकदा भिडून तर बघ ना.
Come on, you can do it Papya.
पप्या, हा, अरे आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोईकडे.
Come on Pap.
हा पप्या,
पप्या, पप आय, पप्या पळतो कुठे? पप्या, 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 ऐक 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 पप्या, पप्या, अरे तुझ्या कविता तशाही जोनी त्याला कळणार नाहीत. तू काही दोन चार मिक्स करून प्रपोज करून टाक.
Come on Papya, go for it.
ए रड्या, अ, ए बाळ कवी.
पप्प्या भाई फसले. चेहरा बघा चेहरा.
जोरात हस ना, जोरात हस, जोरात हस. भोंगा देऊ. हा हा भोंगा करून हसतो काय ते कानात हसतो. हा दिवसभर सगळे हसतायत बाई, दिवसभर तेच करतायत सगळेजण, सगळे हसा माझ्यावर बाई. ते खयाली पुलाव आहे का खयाली झुलाव ते कळत नाही. सगळे सर्कसच्या जोकर सारखे इकडून तिकडे हलवतात मला. साहिलनी पण ना गोची करून ठेवली आहे बाई. आता आता ते मध्ये त्या प्रोफाईल काय उघडून ठेवली. आता हे मागणी करायला सांगतो, तिकडे गेलं तर शांत बसायचं ना बाई, पण त्याला कळतच नाही. सगळ्यांना माहितीये बाई की पोरी आपल्या वीक पॉईंट आहे, नाही जमत आपल्याला, पण तेच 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 कंटाळा आलाय.
अरे यार, एकदा कळत नाही का सांगून? मला इंटरेस्ट नाहीये.
ओ भाई, अहो काय लावलंय तुम्ही? इथे चाळीत राहायचात ना तेव्हा कसं ह्याला फोडू का त्याला फोडू का, मंडळाच्या नाईट क्रिकेट मॅच, त्याच्यानंतर कबड्डी, भाई याच्यावरती चर्चा व्हायच्या. हा, तुम्ही जेव्हापासून त्या कयाली पुलावला राहायला गेलात ना तेव्हापासून पोरी लग्न, भाई काय. हे बघा बाई, तुमचं वय झालंय लग्नाचं.
ये भाई, मी तुला इकडे मदत मागायला आलोय, तू कॉम्प्लेक्स काय वाढवतोय? जाऊ का मी?
ए, तुमचा हुकूम आपला एक्का ना भाई. बोला काय मदत करू?
भाई ते प्रपोज वगैरे मारायचंय तर तू एक काम कर, ते पोरगी बन आणि ये हॉटेलला.
म्हणजे बाई माझे पती सौभाग्यवती.
हां. ए नाही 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 भाई, नाही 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 नाही, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल, नाही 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 नाही. अरे पृथ्वीवर तुझ्यासारखी दिसणारी शेवटची मुलगी जरी असली ना तरी सुद्धा मी प्रपोज मारू शकणार नाही. सॉरी, नाही नाही.
ओ भाई, मी जर मुलगी असतो ना तर बाई तुम्हाला पटवलाच असता.
भाई आपल्याला काही चॉईस आहे की नाही?
ठीक आहे बाई, आता तर तुमच्या चॉईसची पोरगी आणणारच आपण.
म्हणजे
बाई आपल्या दोन तीन मैत्रिणी आहेत ना, चांगल्या घरातल्या आहेत बाई, त्यांना उद्या हॉटेलवर बोलवतो आणि त्यांना सांगतो पप्प्याबाई प्रपोज करतील, पप्प्याबाईंना फक्त हो बोलायचं.
नाही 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 रे नाही. एखादी मुलगी मागे लागली, गळ्यात पडली तर काय करायचं?
अहो नाही होणार बाई, कशा गळ्यात पडतील बाई, त्यांना आपण क्लिअर सांगणार बाई हे नाटक आहे. हे बघा म्हणजे कसं आहे, पप्प्याबाईच्या दोस्तांसमोर पप्प्याबाई तुला प्रपोज करतील, मग त्यांना तुम्ही हो बोलायचं, मग बाई तुम्ही तुमच्या रस्त्यावर आणि पप्प्याबाई तुम्ही तुमच्या रस्त्यावर.
पण त्या का करतील असं? म्हणजे त्या का करायला येतील इकडे असं?
का म्हणजे बाई हॉस्पिटलची हेल्प केली आपण त्यांना, डॉक्टरांशी बोलून sonography, M R I, C T scan, बाई डिस्काउंटमध्ये मदत केली त्यांच्या नातेवाईकांना आपण. बाई एवढं सगळं आपण त्यांच्यासाठी केलंय, मग त्या आपल्यासाठी एवढं का नाही करणार?
बस भारी भाई भारी, हा प्लॅन झुमलॅस्टिक वाटतोय. एक काम कर, त्यांना उद्या हॉटेलवर घेऊन ये. हा
उद्या बाई, उद्या कशाला, आत्ताच फोन करतो.
ठीक आहे.
हॅलो मिंटी. हा एक
कट कट कर कट कर कट फोन कट कर कट. नाही नाही मिंटी नको, दुसरं काहीतरी.
एक मिनिट.
हॅलो आशिका, हा अगं उद्या खयाली पुलावला येशील का बारा वाजता?
तुम्ही ना उगीच फार विचार करताय. मी सांगतो पप्या काय करणार आहे. पप्या आहे ना भपावला मुलीचा ड्रेस घालून यायला सांगणार आहे आणि मग तो भपावलाच प्रपोज करणार आहे आणि मग भपाव तुमचा हुकूम आपला एक्का ना भाय असं म्हणून हो म्हणून टाकणार आहे.
नाही नाही, मला वाटतंय पप्या पळून गेलाय, तो काही येत नाही परत.
नाही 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 पळून नाही जाणार तो. हिने बच्चन दिलंय ना त्याला विंचू बिंचू, हा हिच्या धाकातून कुठे पळून जातोय तो.
ऐका आता हसणं वगैरे बास, आता त्याला मदत कशी होईल असं काहीतरी बघूया.
अरे काय मदत, काय मदत, सतत काय मदत मदत, ही काय वेडी आहे का? आपण काय मदत करणार आहे त्याला? हा फार तर हे असं प्रपोज कर किंवा करू नकोस एवढंच सांगणार आपण त्याला.
अरे पण पोरगी कोणते ठरायला पाहिजे ना.
हा
सोपं आहे, तो एकाच मुलीला निवडणार, जोनिता. अजून कोण?
नाही नाही, जोनी त्याला नाही निवडणार तो, मला माहितीये. मला मागे एकदा बोलला होता, फक्त फ्रेंड आहे म्हणे ती.
नाही, पप्या नाही करणार जोला प्रपोज.
का?
काय आहे त्याच्यावर लालबाग परळचे संस्कार आहेत. तिथला गोल्डन रूल आहे, जोपर्यंत मुलगी आपल्याला आवडते तोपर्यंत मी मुन्ना ती मोहिनी, पण जेव्हा ती आपल्या मित्राला आवडायला लागेल तेव्हा मी भाऊजी ती वहिनी. आठवतंय का तुला? आठवतंय का?
मस्करी होती ती, पप्यानं सांगितलं नंतर.
अरे पण ती पप्याची वहिनी कशी होणार? साहिल तर गेला ना.
साहिल तर गेलाच आहे, साहिलचा संबंधच नाहीये इथे, कळलं ना? इथे जो बसलाय ना तो जोचा तो होणार आहे.
ए गौरव, असं काही नाही आहे, ती पप्याचीच आहे.
काय काय पप्प्याची आहे ती, पप्प्याचीच आहे. तू काय ब्रह्मदेव आहेस का गाठी बांधायला? मुक्ताने सांगितलं ना पप्प्याला तिच्यात काही इंटरेस्ट नाहीये म्हणून.
ए, एक बेस्ट ऑप्शन आहे प्रपोज करण्यासाठी. आपण ना त्या मॅरेज साईटवरच्या सगळ्या मुलींना फोन करूया आणि त्यांना बोलवून घेऊया.
ए आपण त्या सुवर्णाला बोलूया का? गोड होती हा मुलगी.
अरे पण तिचं लग्न झालं असेल आतापर्यंत.
अरे ऐका ना, साहिलच्याच मैत्रिणीला बोलूया का? कोण होती ती?
अजिता,
अजिता. अजिता, मी सुजाता म्हणणार होतो.
बेस्ट सिंधू.
होय
काय पप्या आणि सिंधूची जोडी एकदम टॉप दिसेल.
होय, तुझ्या घरात एवढे अठ्ठावीस लोक आहेत, त्यात नाही का कोण पोरगी? बोलव ना तिला.
आणि तिचं काय होईल माहितीये का, ही लग्न करताना पळून गेली, ती प्रपोज होतानाच पळून जाईल. Sorry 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 माझा म्हणण्याचा मुद्दा एवढाच आहे की आपण मुलगी शोधणं सोडून देऊया, पप्याला शोधून देते एखादी मुलगी त्याच्यासारखीच त्याच्यासारखीच मूर्ख मराठी साहित्याची कवितेची काही जाण नसलेली एखादी मुलगी.
तशी एकच मुलगी आहे.
तू?
नाही, जोनिता.
नो.
येस.
नो, जोनिताला नसेल मराठी साहित्याची जाण, पण तिला नेपाळी आणि बंगाली साहित्याची फार उत्तम जाण आहे. एवढंच नाही, ती इंग्रजीही वाचते. आमच्या खूप गप्पा होतात यावर, कळलं?
उद्या पाप्या जोनितालाच प्रपोज करणार.
नाही पप्प्या, तू गप्पा बस.
येस.
काय तू फोन बिन करणार नाहीयेस तिला?
एक मिनिट, लय पुढं पुढं करतो तू.
काय? हा
हा, लय पुढं पुढं करतो. आता तर ठरलंच, आता जॉनितालाच प्रपोज करणार, आता ठरलंच. काय वाटेल ते कर. तू जास्त बोलला ना तुझी दाढी उपटून काढीन मी.
ए ए ए काय?
मुकी, ह्याला धर.
ए या ए ए नाही नाही नाही.
कर फोन, फोन कर, कर फोन तू.
हॅलो.
जवानिता बाई, जवानिता आवडते ना तुम्हाला? हा
बाई दोन गोष्टी आहेत. एक, तिचं नाव जोनिता असं आहे, जवानिता नाही. आणि दुसरं, ती आपली फ्रेंड आहे.
हो, पण गर्ल पण आहे ना, मग बनवा ना गर्लफ्रेंड. काय भाई तुम्ही पण.
हा म्हणजे बाई मला आवडते तशी, पण
हे बघा, हे बघा, आवडते ना, आवडते ना, मग भाई करा ना प्रपोज.
नाही बाई, बाई तिला बॉयफ्रेंड नको आहे, तिला फ्रेंड हवाय.
हे बघा, हे, हे तुम्हाला कोणी सांगितलं?
मी नाही ठरवत आहे, तिने सांगितलंय मला तसं. तुला माहिती आहे ना भाई, आणि आपण भाईगिरी मवालीगिरी वगैरे असलं काही करत असलो ना तरी सुद्धा भाई पोरींच्या बाबतीत आपला फुल रिस्पेक्ट असतो. सगळ्या पोरींना आपण फुल रिस्पेक्ट देतो. आता भाई जोनिता आवडते आपल्याला, पण तिला जर इंटरेस्ट नसेल तर नाही करणार काही. भाई तिला फ्रेंड पाहिजे ना, मग भाई आपण फ्रेंड.
अरे यार भाई तुम्ही यार,
अरे जोनिता,
जवानीता भाई बघितलं, रबने बना दी जोडी. भाई भाई स्पीकरवर टाका फोन, स्पीकरवर ऐका, बोला बोला.
hello hello Jonita, hi.
Hi. You know मला इतके दिवस वाटत होतं की आपण बेस्ट फ्रेंड्स आहोत, पण
हो भाई मी पण तुला बोललो ना, आता काय प्रॉब्लेम झाला? कोणी परत प्रोफाईल वगैरे काढली का?
मग जर तुला काही माझ्याशी बोलायचं तर मग परी का फोन करतेय?
नाही परी का फोन करेल तुला?
हो, म्हणजे ती मला म्हणाली की उद्या हॉटेलला ये, पप्याला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे वगैरे.
काही नाही भाई. हो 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 बोला, हो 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 उद्या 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 सांगतो, हो उद्या सांगतो.
बरं, मग हा काही प्रँक वगैरे आहे का?
नाही नाही, प्रँक नाही हे, नाही नाही हो,
मग काही प्रॉब्लेम झालाय का?
No no no, nothing nothing.
बरं मग मी उद्या येऊ का नको मला सांग, का तू आत्ता सांगतोयस मला?
उद्या उद्या ये, उद्या ये.
पण सांग ना मला काय सांगायचं आहे, म्हणजे ॲटलिस्ट टॉपिक तर सांग.
काय
उद्या आता
उद्या? उद्या सांगतो.
ओके, मग ठेवू का मी phone?
Okay bye.
Okay, बरं मग good night,
Okay okay, good night.
sweet dreams,
Okay, sweet dreams.
sleep tight,
Okay, sleep tight.
take care.
O okay, take care. भाई आता ठेवतो फोन, नाही तर गुड मॉर्निंग सुद्धा इकडेच म्हणायला लागेल याच फोनवर.
ओके, चल ठेवते.
काय आहे? अरे काय आहे? कशाला सांगितलं बाई इकडे उद्या उद्या ये ये, कशाला सांगितलं असं बोलायला? आपलं ठरलं होतं ना, ते आशिका वगैरे ते येणार होते ना.
भाई भाई हे बघा, ऐका ऐका ऐका, जवानीता तुम्हाला आवडते ना? हे बघा भाई, तुमचे मित्र काय पण बोलू देत, भाई तुम्ही जवानीताशी लग्न करा आणि ना ह्या आपल्या चाळीत नका राहू भाई. पाहिजे तर आपण तुमच्यासाठी होम लोन काढणार. समोरच्या टॉवर मध्ये भाई आपलं घर पाहिजे, पण काही झालं तरी लालबाग परळ सोडायचं नाही.
हम्म म्हणजे तू काय पुढचं बोलतोय बाई?
तेच तर भाई, तुम्ही पुढे जा. हे बघा, तुमच्या मित्रांना काय वाटायचंय ते वाटू दे, तुम्हाला फायदा होतोय ना मग तुम्ही पुढे जा. भाई साहिल भाईच्या सांगण्याचा फायदा होतोय ना तुम्हाला पण, आणि तुम्ही पण तिच्या फिलिंगचा रिस्पेक्ट करताय ना, मग तिने पण तुमच्या प्रेमाच्या फिलिंगचा रिस्पेक्ट केला पाहिजे भाई. मला तर दिसतंय भाई, हळद, तुमचं लग्न, जवानीता पप्प्या राणे, आ बाईचं लग्न, आपली वहिनी.